Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाचा आवडता महिना आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारीच नाही तर प्रत्येक दिवशी भगवान शिवाची सेवा करावी. भगवान शंकराच्या आराधनेमध्ये शिवलिंगाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असावं, कुठल्याही धातूचं चालेल. शिवलिंग म्हणजे भगवान शिवाचं वास्तव्य आपल्या घरात असतं. श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलिंगाची पूजा कशी करावी, ही पूजा करत असताना कोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका टाळाव्यात, पारद शिवलिंग म्हणजे काय, पारद शिवलिंगाची पूजा कशी करावी, अभिषेक कसा करावा, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, ओम नमः शिवाय अवश्य लिहा. आपल्या या चॅनलवरती रुद्राभिषेकाची माहिती दिली आहे, तो व्हिडिओ आपण अवश्य बघावा. परंतु वेळेअभावी रुद्राभिषेक प्रत्येकाला शक्य नाही, तर ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, श्रावण महिन्यामध्ये कमीत कमी सोमवारी आणि शक्य झालं तर दररोज आपल्या घरातील देवघरातील जे शिवलिंग असतं या शिवलिंगाची साधी सोपी पूजा अवश्य करावी. ही पूजा कशी करायची मी आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी काही नियम आपल्याला पाळायचे असतात. शिवलिंगाची पूजा करताना काही चुका आपण अवश्य टाळाव्यात. देवघरातील शिवलिंगाची रोज पूजा अवश्य करावी. रोज थंड पाण्यानं किंवा दुधानं शिवलिंगाला स्नान अवश्य घालावं. शिवलिंगावरती हळद कुंकू वाहू नये, तुळस वाहू नये, शिवलिंगाला अष्टगंध लावू नये, चंदन किंवा पांढरं गंध किंवा भस्म अर्पण करावं. शिवलिंगावरती दुधानं अभिषेक करत असाल तर दूध हे कच्चं असावं, तापवून थंड केलेलं दूध वाहू नका. बेलपत्र शिवाला प्रिय आहे. बेलपत्र वाहताना ते किडलेलं नसावं, तुटलेलं नसावं. बेलपान नेहमी उलटं व्हावं, देठ पिंडीकडे आणि पानाचा देठ आपल्याकडे अशा पद्धतीनं बेलपान व्हायचं. देवघरातील शिवलिंग फार मोठं नसावं, 2 ते 3 इंचापर्यंत असावं. पिंडीसोबत नाग किंवा नंदी नसावा. शिवलिंगाची पूजा करत असताना सोबत शंखाची पूजा करायची नाही, तसंच शंखानं शिवलिंगाला स्नान घालायचं नाही. शिवलिंगाला अत्तर किंवा सुगंधी द्रव्य अर्पण करू नये. आपल्या घरामध्ये शिवलिंग असावं, भगवान शंकराचा फोटो किंवा मूर्ती नसावी. शिवलिंग ठेवताना कसं ठेवावं, तर शिवलिंगाचं जे टोक असतं ज्याला शाळुंका म्हणतात किंवा सोमसूत्र म्हणतात, ते उत्तरेकडे येईल अशा पद्धतीनं शिवलिंग ठेवावं. पूजा करताना ज्यावेळेला आपण मंदिरात जातो, शिवालयात जातो, त्यावेळेला या सोमसूत्राकडे बसून म्हणजेच शाळुंकेच्या दिशेने बसून पूजा करू नका, कारण या दिशेनं शिवलहरी जास्त प्रमाणात उत्तेजित असतात, त्याचा आपल्यावरती अनिष्ट परिणाम होऊ शकतो. देवळामध्ये ज्या वेळेला आपण दर्शनाला जाल, भगवान शिवाला शांतता आवडते, अशा वेळेला घंटा वाजवायची नाही. शांत मनानं ओम नमः शिवाय हा मंत्र मनातल्या मनात जपायचा आणि भगवान शिवाचं पूजन करायचं. भगवान शिवाला अभिषेक करताना शुद्ध जल, दूध, दही, मध, साखर, शुद्ध तुपाचा करावा. शिवलिंगावरती धोत्र्याचं काटेरी फळ व्हावं.
चंदन किंवा पांढरं गंध त्यांना अर्पण करावं. पांढरे तांदूळ अर्पण करावेत. पांढरी फुलं त्यांना आवडतात ती अर्पण करावी. बेलाचं पान अर्पण करावं. पूजा करत असताना शिवलिंगावरती देखील भस्म लावायचं. आपण स्वतः देखील कपाळाला, छातीला, गळ्याला भस्म लावावं. शक्य झाल्यास पांढरे वस्त्र परिधान करून पूजा करा. अशा पद्धतीनं आपण श्रावण महिन्यामध्ये तसंच वर्षभर शिवलिंगाची पूजा करत असताना या गोष्टींची काळजी घ्या, या चुका होऊन देऊ नका. आता श्रावणात प्रत्येक दिवशी किंवा श्रावण सोमवारी किंवा वर्षभर शिवलिंगाची साधी सोपी पूजा कशी करायची? रुद्राभिषेकाला साधारण 1 ते 1.5 तास लागतो. आपल्याकडे वेळ नसेल किंवा स्तोत्र मंत्र पठण करणं शक्य नसेल, अशा वेळेला काय करायचं तर तितकीच प्रभावी मनोभावे शिवलिंगाची पूजा आपण करू शकता. ती कशी करायची मी आपल्याला सांगेल. सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करून आपली देवपूजा करून घ्यायची. शक्य झाल्यास पांढरे वस्त्र घाला किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. गणपती बाप्पाची मूर्ती जर असेल, मूर्ती तामणामध्ये घेऊन स्नान घाला. नसेल हरकत नाही, फक्त गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं. शिवलिंगावरती 5 वेळा शुद्ध जल पळीनं किंवा चमच्यानं अर्पण करायचं. शुद्ध जल अर्पण करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र मनातल्या मनात म्हणा. शुद्ध जल म्हणजे जे पाणी असतं ते थंड असावं. त्यानंतर दूध, दही, मध, साखर, तूप यापैकी जे पदार्थ असतील ते आपण अर्पण करा. नसेल काही, फक्त दूध अर्पण करा किंवा यातील जे पदार्थ असतील ते एकत्र करून पंचामृत अर्पण करायचं. संपूर्ण पूजा होत असताना ओम नमः शिवाय मनातल्या मनात म्हणायचं. भोळ्या शंकराला भोळा भक्तिभाव आवडतो. पुन्हा 5 पळी शुद्ध जल अर्पण करायचं. ओम नमः शिवाय म्हणत राहायचं. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघरामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपल्याला स्थापना करायची असेल त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ, पांढरे तांदूळ ठेवायचे, त्यावरती शिवलिंग ठेवून द्यायचं. आता शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं किंवा पांढरं गंध लावावं, चंदन लावावं. शिवलिंगाचं जे टोक असतं, ज्याला सोमसूत्र म्हणतात किंवा शाळुंका म्हणतात, ते उत्तर दिशेकडे येईल अशा पद्धतीनं शिवलिंग ठेवावं. भस्म लावा, पांढरी फुलं अर्पण करावं, बेलपान अर्पण करावं, दूध साखरेचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. अशा पद्धतीची साधी सोपी पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी करू शकता. श्रावण महिन्यात दररोज आपण अशी पूजा करू शकता. प्रत्येक सोमवारी आपण अशी पूजा करू शकता. सोबत ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे, हा मंत्र आपण अहोरात्र जपावा, सकाळी जपावा, संध्याकाळी जपावा. रुद्राक्ष माळेवर जपला अतिउत्तम, नसेल अगदी हाताच्या बोटावर जरी आपण जपला तरी चालतो, कारण भोळ्या शंकराला आपला भोळा जो भाव असतो तो आवडतो आणि त्यानेच तो प्रसन्न होतो. दांभिकपणा भगवान शंकराला आवडत नाही. अशा प्रकारची शिवलिंगाची पूजा आपण श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी करू शकतो. ज्यांना रुद्राभिषेक शक्य आहे, आपण ही पूजा रोज करा. एखाद्या श्रावणी सोमवारी रुद्राभिषेक करा. आपल्या चॅनलवरती संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आहे, तो बघून सर्व स्तोत्र मंत्र देखील दिले आहेत, ते ऐकून सोबत पठण करा. ज्यांना शक्य नाहीत त्यांनी अशा पद्धतीची शिवलिंगाची पूजा दररोज करा. आता आपण माहिती बघूया पारद शिवलिंग म्हणजे काय आणि पारद शिवलिंगाची पूजा कशी करावी. पारद शिवलिंग हे पाऱ्यापासून बनवलेलं असतं. पारा हा जो पदार्थ आहे तो भगवान शिवाच्या बीजापासून म्हणजे शंभू बीजापासून उत्पन्न झालेला आहे. जास्त प्रमाणात पारा आणि इतर पदार्थ वनस्पती एकत्र करून हे पारद शिवलिंग बनवले जातं. पारद शिवलिंग जर आपल्या घरात असेल, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी निघून जाईल. धनधान्याची नेहमीच भरभराट राहील. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्याचं पुण्य पारद शिवलिंगाच्या पूजेमध्ये आहे. तसंच कोट्यावधी शिवलिंगाची पूजा करून जे पुण्य मिळतं ते पारद शिवलिंगाच्या पूजेमध्ये आहे, असं अनेक धार्मिक ग्रंथात सांगितलं आहे. ज्या घरात पारद शिवलिंगाची पूजा होते त्या घरामध्ये अकाली मृत्यू, अपघात अशा समस्या कधीच उद्भवत नाही. तसंच वाईट नजर, करणी, पिशाच्च बाधा, भूतबाधा अशा बाधा देखील कधीच होणार नाहीत. आपल्या घरातील वास्तुदोष निघून जातात. कुंडलीतील जे ग्रहदोष असतात ते देखील कमी होतील. आपल्या घरातील एखादी व्यक्ती असेल, व्यसनी असेल, दुर्गुणी असेल, त्यांच्यात देखील फरक पडतो. आपल्या मनोकामना पूर्ण करणारं असं हे शिवलिंग आहे. श्रावण महिन्यात किंवा नेहमीच वर्षभर पारद शिवलिंगाची पूजा कशी करायची? पारद शिवलिंगाची पूजा करत असताना आपण स्वतः पांढरे वस्त्र परिधान करा. आपल्या कपाळाला, छातीला, गळ्याला भस्म लावावं. नेहमीप्रमाणे आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर या शिवलिंगाला अभिषेक करत असताना शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. गणपती बाप्पाचं स्मरण करा. मूर्ती असेल मूर्तीला देखील स्नान घालून स्वच्छ पुसून घ्यायची. गंधाक्षता फुलं व्हायची. शिवलिंग तामणामध्ये घ्यावं. तामणामध्ये घेतल्यानंतर शिवलिंगाला शुद्ध जलानं स्नान घालायचं किंवा दुधानं स्नान घाला. दूध हे कच्चं असावं, उकळून थंड केलेलं नसावं. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. त्याची स्थापना करताना देवघरामध्ये ठेवताना एखादी ताटली घ्यावी किंवा छोटं तामण चालेल. त्यामध्ये थोड्याशा पांढऱ्या अक्षता ठेवाव्यात. त्यावरती शिवलिंग ठेवावं किंवा पांढरं वस्त्रही चालेल, त्यावरती शिवलिंग ठेवावं. शिवलिंग ठेवताना त्याचं सोमसूत्र म्हणजेच शाळुंका टोकाची बाजू उत्तर दिशेकडे येईल अशा पद्धतीने ठेवा. शिवलिंगावरती भस्म अर्पण करावं किंवा चंदन किंवा पांढरं गंध अर्पण करावं. पांढरी फुले अर्पण करा, बेलाचं पान अर्पण करावं. ही संपूर्ण पूजा सुरू असताना ओम नमः शिवाय हा मंत्र मनातल्या मनात जपा. शक्य झाल्यास शिवाची आवडती स्तोत्र शिवकवच, शिवस्तुती किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणावं. कुठलीही मनात शंका न ठेवता, दंभ न ठेवता अशा पद्धतीची साधी सोपी पूजा आपण पारद शिवलिंगाची आपल्या घरामध्ये करू शकता, रोज करू शकता. ज्या दिवशी आपल्याला समजा श्रावण सोमवारी अभिषेक करायचा असेल, अभिषेक करताना त्या दिवशी मात्र आपण काही नियम अवश्य पाळावे. त्यामध्ये प्रामुख्यानं ब्रह्मचर्य आपण अवश्य पाळावं आणि त्या दिवशी मग आपण शिवमहिम्न स्तोत्र पठण करून या पारद शिवलिंगाला अभिषेक करू शकता. मात्र रोजची देवपूजा करत असताना अगदी अशाच पद्धतीनं आपण साध्या पद्धतीनं या शिवलिंगाची पूजा करावी. तर अशा पद्धतीनं श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल स्थापित करा, अशाच पद्धतीनं शिवलिंगाची पूजा करा. आपल्या काही शंका असतील नक्की मला विचारा. माहिती आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.